एका आजोबांच्या डोक्यावर आठ केस होते आजोबा सलून मध्ये गेले सलून वाल्याने विचारलं आजोबा केस मोजू की कापू त्याच्यावर आजोबा बोलले कलर कर कलर इतकं बोलते हलकट जवळ <laughs> गुरुजी विचारता चिंटूला चिंटू माना सांग सगळ्यात जास्त नशा काशात त्याच्यावर चिंटू म्हणतो पुस्तकात गुरुजी म्हणतात कसं काय आव सर पुस्तक उगारलं की झोप येते गुरुजींनी चिंटूला पार पुस्तक खाटेपर्यंत मारला आपल्यालाच आपला अभिमान कावा वाटत जेव्हा पेपर चालू असतात ना आपल्याला काय पण येत नसतं ना पाठीमागनं सर येताना बोलताना पेपर नेट दर पाठीमागचा तुझा पेपर बघत डोल्यात पाणीच <laughs> येतं रव एकदा बायको माहेर राहून परत येते नवरा दरवाजा उघडतो ना जर जरा हसायला लागतो ते सर बायक ते का का जायला हसायला त्याच्यावर नवरा म्हणतो काय नाही मला माझ्या गुरुने सांगितलंय संकटाचा सामना हसत <laughs> हसत करायचा एका <laughs> माणसाने शंभर याला रक्तदान करून एक नवीन रेकॉर्ड केला म्हणून ब्लड बँकेने त्यांचा सत्कार करायचं ठरवलं पण त्यांनी त्या माणसाला न बोलवता त्यांच्या बायकोला टेजवर बोलावलं तर बायकोला आश्चर्य वाटलं माझ कस सत्कार माझ्या नवऱ्यानं रेकॉर्ड केला ना, ना, के ना? तवा ब्लर बँकेने खुलासा केला मॅडम तुम्ही नाही ना आठवलं म्हणून आम्हीच आठवलं <laughs> शेजारचा माणूस एका पोरला विचारत काय रे मग यावेळी किती टक्के मिळाले तुला तर ते पोरग म्हणत आग मरे तमाशा <laughs> चिंटू पिंटूला बोलतो ऐक ना काल माझ्या गर्लफ्रेंडचा वाढदिवस होता तर माझ्याकडे पुरेसं पैसे नव्हतं मंगून मीने माझ्या बहिणीची गोल्डन रिंग चोरून तिला गिफ्ट म्हणून केली त्याच्यावर पिंटू त्याच्या कानाखाली मारतून बोलतो तुला लाज नाही वाटत बहिणीची रिंग चोरायला तीन महिने ओव्हरटाईम करून मीने ती गोल्डन रिंग बनवली होती त्याच्यावर चिंटू त्याच्या दोन कानाखाली मारतो बोलतो मग तुला, तुला मारायला लाज नाही वाटत काय पण झालं तरी रिंग तुझ्याच घरात गेले ना एक <laughs> मुलगी आपल्या बॉयफ्रेंडकडे रडत रडत आली न बोलली जानू मना माझ्या बाबाने काल तुझ्याबरोबर बाईकवर कॉलेजला जाताना पाहिलं त्याच्यावर ते बॉयफ्रेंड बोलला मग मग काय झालं त्याच्यावरती पोरगी बोलली काय नाही काय सांगू तुला माझ्या बापूसने माझ्याकडनं बसचे पैसे परत घेतले लाईट एकदा चिंटूला शाळेत यायला उशीर झाला म्हणून मास्तरांनी त्याला विचारलं काय रे चिंटू शाळेत यायला उशीर का जायला तुला चर चिंटू बोलला ते माझ्या आईस ना माझ्या लय जोर ज्वराच्या भांडत होते तर मग मास्तर बोलले मग त्याचा उशीरा येण्याशी काय संबंध त्याच्यावर चिंटू बोलला आईसच्या हातात माझा एक बूट ना बापूसच्या हातात माझं दुसरा होता पायको सावताला आरशा अशी न्यालत होती आणि तिने आपल्या नवऱ्याला प्रश्न विचारला काय तुम्हाला माझं वय किती वाटतं त्याच्यावर नवरे तिला बोलला तुझ्या स्किन क्र बघून अठरा तुझ्या कॅशन क्र बघून इस ना तुझा बांदा बघून चोवीस त्याच्यावर बायका म्हणते ऐक तुमचा उगाच आपलं काहीतरी त्याच्या नवं म्हणतो थांब अजून बिहरीच राहिले माझे एकदा <laughs> याक एका माणसाचा जोराचा ऍक्सिडेंट झाला त्याचे मित्र त्याला हॉस्पिटलला घेऊन गेले डॉक्टर बोलतो ऐक ग तुम्ही जरा एक तास आधी आणायला पाहिजेल होतं आम्ही त्याला वाचवलं असतं त्याच्यावर तो मित्र चिरुंबला ये नारसाल्या देव का पोकाल बांबूच्या फटके एक तास आधी काय दहा मिनटं आधी ऍक्सिडेंट झालाय एक तास आधी काय मुद्दाम गाडीला ठकून त्याला हिकर घेऊन यायला पाहिजेल होतं का बावलट सासूबाई <laughs> एकदा घर आवरत होत्या त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या सुनाचा बायोडाटा सापडला जो लग्नासाठी तयार केलेला होता त्याच्यामध्ये लिहल होतं स्वयंपाक करण्याची भयंकर आवर त्याच्यामध्ये सासूबाईंनी त्यांच्या परमाने चेंजेस केले ना लिहल भयंकर स्वयंपाक करण्याची आवर सासूबाई शिक्षिका होत्या ना त्या पण पुण्यात <laughs> <ना था। laughs> मुलगी आपल्या बापूसला पत्र वाचून दाखवत असते मिनी शेजारच्या पांडूवर लय प्रेम करतो मिनी हे घर सोडून पलून चाललो त्याच्यावर बापूस म्हणतो बरं झालं बरं झालं माझा ये आणि तू पैसा वाचवलास त्याच्यावर पोरगी म्हणत नाही बापूस मीने तो पत्र वाचत होतो मला वाटतं आपली आय पलून झाली <laughs> सगळ्या पुरुष भानगरी करत असतातच था। पण सगळ्या भानगरी त्यांना एका झटक्यात आठवतात जेव्हा बायको विचारते जरा हिकर या मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची का बघत सावताच्या मनाला विचारत बघायला नवऱ्याची बायपास झाल्यावर बायकोने डॉक्टरांना प्रश्न विचारला काय डॉक्टर नवऱ्याच्या हृदयात कोणी दुसरी बाई होती का त्याच्या डॉक्टर पण आतरंगीपणे बोलला तिलाच तर बायपास केली आता एक अंधारी रात्र रात्री होती हलका हलका पाऊस सुरू होता एक परगाने एक परगी रात्रीच त्या अंधारामध्ये पावसामध्ये बाईक वरन चालले होते ओले चिंब झाले होते त्या पोरानं बाईक थांबवली त्या पोरीला खाली उतरावली त्या पोरीचा हात हातान झेतला तिला जवळ खेचली पोरगी लाजली न तो पोरगा तिच्या कानात बोलला ऐक ना गाडीतलं पेट्रोल संपलं जरा गाडी ढाकालतीस या काय घरामध्ये सत्यनारायणाची पूजा चालू असत सासूबाईंचं सगळीकडे बारीक लक्ष तितक्या सासूबाईंच्या लक्षात इथं कष्ट गरबर जरूर है म्हणून सासूबाई सुनबाईंना विचारतं काय सुनबाई तिकडं त्या पानावर लाल रंगाचं चिकट चिकट का दिसतं त्याच्यावर सुनबाई बोलते काय ना सासूबाई ते पाच एक फलं मिळाली नाहीत ना मंगून मी फ्रूट जाम लावलं सासूबाई चक्कर येऊन पारल्या काय आहे ना पूजाबाई नाही याला बोलतात भान्नट रिप्लाय एका प्रियसीने एका प्रियकराला केलेला रिप्लाय प्रियकराने प्रियसीला मेसेज केलं डार्लिंग मीने तुझ्याशिवाय नाही जगू शकत तुम्ही माझ्याशी लगीन कर नाही तर मिनी मरून जाईन मिनी जीव देईन त्याच्यावर पी त्याला रिप्लाय करते त्याचं कर नक्की कोण मरायला चाललंय म्हणजे काय आहे ना माझं कॉन्टॅक्ट लिस्टमधले सगळे कॉन्टॅक्ट डिलीट झालेत नाव सांग ना रे पिल्ल्या असं नको ना करू मीने फाकस तर तुझीच सांग ना नाव कोण चाललंय चालू वरबी कुठली मनाला ना एकदा एका लग्नाला जायचं असतं मंगून तो गाण्याला एकदम विचारतो एक ऐक ना गाण्या मना सांग ना मला एका लग्नाला जायचंय मी ने कोणता कोट घालून जाऊ त्याच्यावर गाण्या तंबाखू मलत मलत त्याला बोलतो हे काम कर पेटीकोट घालून जा सगळे लोक तुझ्याकडेच बघतो <laughs> दोन माणसं मस्तपैकी समुद्र किनाऱ्यावर फिरायला चालले होते चालता चालता त्यांना अचानक एक बोर्ड दिसतो बोर्डवर लिवलेलं असतं बुडणाऱ्याला जर तुम्ही वाचवलं तर तुम्हाला पाचशे रुपयांचं बक्षीस मिळेल पहिला एकदम एक्साईट होतं आणि बोलतो ऐक ना मी पाण्यात हुरी मारतो तुम्ही मला वाचव जे बी काय मिळतील ते आपण निम्मे निम्मे वाटून जाऊ दुसरं त्याच्यावर काहीतरी बोलणार तितक्यात पहिल्यानं पाण्यात हुरी मारली न तो बोलला अरे अरे मना पावता येत नाही मना वाचव त्याच्यावर दुसरा त्याला बोला अरे ये बॉर्डर खाली काय लिहल ते तू वाचलंच नाहीस डेट बॉडीला शोधून काढणाऱ्याला तीन हजार रुपयांच बक्षीस आवलंय बेकार